अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, 17 एप्रिल बुधवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण संपूर्ण वर्षभर अगदी आतुरतेने वाट बघत असतो, तो दिवस म्हणजे श्री रामनवमी. बघा, श्री रामप्रभूंचा जन्मदिवस. या दिवसाला आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा दिवस संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. खरं तर श्री रामनवमीचा जो दिवस आहे तो श्री रामप्रभूंची सेवा करण्यासाठी, त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या श्री रामनवमीचा एक अत्यंत प्रभावी आणि उच्च कोटीचा उपाय सांगणार आहे. बघा, सायंकाळी तुम्हाला एका झाडाचं पान तुमच्या घरात आणायचं आहे. ज्या झाडाचं पान घरात आणल्याने घरातील नकारात्मकतेचा नाश होईल, घरामध्ये सकारात्मकता येईल आणि जेव्हा घरात सकारात्मकता येईल तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये असलेलं जे दारिद्र्य आहे, जी गरिबी आहे ती कुठेतरी संपत जाईल. या उपायाने आयुष्यभर तुमच्यावरती श्री रामप्रभूंचा आशीर्वाद राहील, ज्यामुळे तुमची इच्छित असणारी प्रत्येक मनोकामना जी आहे ती पूर्ण होईल. बघा, संपूर्ण वर्षभरात फक्त एकदाच आपल्याला हा उपाय करता येतो आणि आज इतका छान योग आलेला आहे, चैत्र नवमी, श्री रामनवमी. त्यामुळे आजचा दिवस, आजची संधी कुणीच सोडू नका. प्रत्येकाने वेळात वेळ काढून हा 5 मिनिटाचा उपाय आवर्जून करा. या उपायाने तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता संपेल, घरातील दारिद्र्य संपेल, घरात सकारात्मकता येईल, घरामध्ये ऐश्वर्याची, सुखाची, समृद्धीची प्राप्ती होईल आणि अखंड तुमच्या घरामध्ये श्री रामप्रभूंचा आशीर्वाद राहील. आता काय उपाय आहे, कुठल्या झाडाचं पान आणायचं आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला <clears throat> खरं तर तुम्ही दिवसभरात कधीही केलात तरी चालेल, पण संध्याकाळची वेळ मी यासाठी म्हणते कारण ती सात्विक वेळ असते आणि सात्विक वेळात केलेले जे उपाय असतात हे जास्त प्रभावी असतात. इतर वेळेस तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला 11 पानं घ्यायची आहेत. आता ही 11 पानं कसली, तर तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या रुईची, सफेद जी रुई असते या सफेद रुईची तुम्हाला 11 पानं घ्यायची आहेत. बघा, सफेद रुई ज्याच्यावरती दैवी शक्तींचा वास असतो, ब्रह्म, विष्णू, महेश, माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंचा साज या पांढऱ्या रुईमध्ये असतो.
तसंच हनुमंतांना सर्वात प्रिय असणारी गोष्ट म्हणजे पांढरी रुई, जी आपण प्रत्येक शनिवारी हनुमंतांच्या मंदिरामध्ये त्यांना अर्पण करत असतो. श्री प्रभू रामांना प्रसन्न करण्यासाठी जर काही उपायाने सेवा करायची असतात तर सगळ्यात पहिली सेवा ही तुम्हाला हनुमंतांची करायची असते. त्यांच्यापर्यंत म्हणजे हनुमंतांपर्यंत तुमची जर एखादी सेवा मनोभावे तुम्ही केलेली त्यांच्यापर्यंत जर पोहोचली तर त्याचं जे लाभ आहे ते लाभ आपल्याला श्री रामप्रभू देतात. बघा, हनुमंत जे आहेत हे श्रीरामांचे सर्वात लाडके भक्त म्हणून ओळखले जातात. आणि तुम्ही बघत असाल, अगदी मी स्वतः उपाय करते की आपण जेव्हा शनिवार असतो किंवा जेव्हा विशेष दिवस असतो तेव्हा रुईच्याच पानावरती राम राम हा शब्द लिहून आपण तो हनुमंतांच्या मंदिरात अर्पण करतो. या उपायाने किंवा या पानाने श्री रामप्रभूही आपल्याकडे प्रसन्न होतात आणि हनुमंतरायही आपल्याकडे प्रसन्न होतात. म्हणून आपल्याला आज जी सेवा करायची आहे ही रुईच्याच पानावरती करायची आहे. यासाठी 21 अख्खी पानं तुम्हाला घ्यायची आहे. ही 21 पानं घरी आणून स्वच्छ पाण्यामध्ये तुम्हाला ती धुवायची आहेत. त्याच्यानंतर स्वच्छ साफ करून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये थोडंसं चंदन घ्यायचं आहे. अष्टगंध असेल तर ते घ्या, चंदन आणि अष्टगंध नसेल तर फक्त हळद घेतली तरीही चालेल. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, मोरपंखाची काडी घ्यायची किंवा तुमच्याकडे अगरबत्तीची काडी असेल ती घेतली तरी चालेल. या काडीने तुम्हाला त्या प्रत्येक पानावरती श्री राम श्री राम श्री राम हा शब्द लिहायचा आहे. 11च्या 11 पानांवरती तुम्हाला श्री राम हा शब्द लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक श्रीफळ म्हणजे एक नारळ घ्यायचा आहे. ठीक आहे, आता 11 पानं आणि नारळ हे एका प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि तुमच्या देवघराच्या समोर तुम्हाला ही प्लेट आणि तो नारळ ठेवून द्यायचा आहे. या प्रत्येक पानाच्या वरती थोडं थोडं हळदी कुंकू अर्पण करून थोडं थोडं अक्षदा अर्पण करायचे आहेत. जो नारळ तुम्ही तिथे ठेवलेला आहे त्या नारळावरती एक स्वस्तिक काढून त्या नारळाच्या खालीही तुम्हाला श्रीराम हा शब्द लिहायचा आहे. हे लिहून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला या पानांची एक माळ गुंफायची आहे. एक धागा घ्या आणि त्या धागामध्ये सुईने ओवलं तरीही चालेल. तुम्हाला या पांढऱ्या रुईच्या पानांची एक माळ गुंफायची आहे आणि गुंफलेली ही माळ सफेद रंगाच्या वस्त्रामध्ये घेऊन कुठल्याही हनुमंताच्या, श्रीरामांच्या, कृष्णाच्या किंवा मग भगवान श्री विष्णूंच्या किंवा विठ्ठलाच्या मंदिरामध्ये ही माळ घेऊन जायची आहे आणि तो नारळही घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर ही जी घेतलेली माळ आहे ती तुम्हाला त्यांच्या गळ्यात अर्पण करायची आहे. हनुमंताचं मंदिर असेल तर अत्यंत उत्तम, नाहीतर कुठल्याही तुम्ही आता जे सांगितलेले मंदिर आहे त्याच्यामध्ये गेला तरीही चालेल. ती माळ तुम्हाला त्या देवांच्या गळ्यामध्ये अर्पण करायची आहे. त्याच्यानंतर इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. तिथे बसून एक वेळा हनुमान चाळीसा म्हणायचा आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि एक वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे.
या तीनही सेवा करून झाल्या की त्याच्यानंतर जो नारळ तुम्ही नेला होता तो दोनही हातांमध्ये असा पकडायचा आहे. इच्छित पुन्हा एकदा मनोकामना व्यक्त करायची आहे. त्याच्यानंतर हा नारळ पुन्हा तिथे तुम्हाला अर्पण करायचा आहे. अर्पण केलेला नारळ तुम्हाला तिथे फोडायचा आहे. त्यातली एक वाटी तुम्हाला तिथेच ठेवायची आहे आणि एक वाटी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. जी वाटी तुम्ही घरी घेऊन आलेला आहात त्याचा तुम्हाला गोडाचा काहीतरी प्रसाद करायचा आहे. तुम्ही खिरीतही टाकू शकता, तुम्ही शिऱ्यातही टाकू शकतात, तुम्ही त्याचं गोड असं काहीही बनवू शकतात. फक्त तुम्हाला त्या नारळाचा गोड एक पदार्थ बनवायचा आहे. बघा, या उपायाने तुमच्या आयुष्यातील दारिद्र्य संपेल, नकारात्मकता संपेल, तुमच्याकडे दैवी शक्तीचा ओघ वाढेल, श्रीरामप्रभूंची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल, ज्यामुळे तुमची इच्छित असणारी जी मनोकामना आहे ती प्रत्येक मनोकामना पूर्ण होत जाईल. पांढरी रुई ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो आणि विशेष दिवशी त्याचा, विशेष तिथीला त्याचा उपाय केल्याने आपल्याला आयुष्यात त्याचा लाखो पटीने लाभ होतो. जेव्हा आजच्या दिवशी श्री रामनवमीच्या दिवशी या पांढऱ्या रुईचं पान तुम्ही तुमच्या घरात आणाल, त्यासोबत साक्षात दैवी शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल. जेव्हा तुम्ही ही पानं अभिमंत्रित करून श्रीरामप्रभूंच्या किंवा हनुमंतांच्या गळ्यामध्ये याची माळ जेव्हा अर्पण कराल ना, त्या क्षणात श्रीरामप्रभू तुमच्याकडे आकर्षित होतील आणि त्यावेळेस तुम्ही जी इच्छा व्यक्त करत असाल त्या इच्छेला ते तथास्तु म्हणत जातील, ज्यामुळे तुमची कितीही कठीण असणारी एखादी इच्छा असेल त्या इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, नक्कीच करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.